नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये. आज आपण चाललेलो आहेत मोहटादेवी येथे पायी ज्योत आणण्यासाठी आणि माझ्यासोबत आहे अजय आणि आम्ही आलेलो आहेत आता कडा येथे. तर कसं काय वाटतं अजय, काय how feeling?
एक number.
T shirt कोणाचा असेल? आम्ही जाहिरात नाही करीत, ॲक्च्युली जाहिरात वगैरे काही नाही करत, पण आज आम्हाला बबन दादा यांनी आज आपल्याला हे दिलेले इथं टी शर्ट आणि कर्नाटकवरून यल्लम्मा देवीची ज्योत आणलेली हे चालले शेवगाव. हा, ही गँग आहे यांची, शेवगाववरून आली इथे. पळणारी मुलं इथं. मित्रा, नाव काय सांगायचं?
माझं नाव सुनील अर्जुन फळे, राहणार शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
हां, तर किती दिवसापासून गेलात?
आम्ही 8 दिवसापासून गेलो. 8 दिवसापासून गेलो. परवा दिवशी आम्हाला 8 दिवस होते.
हां हां आणि काय म्हणजे अडचणी काय वगैरे काय आल्या का?
अडचणी काय नाही, मस्त प्रवास झाला.
हां हां आता एक माणूस किती किलोमीटर घेऊ शकतो?
एक माणूस सरासरी आम्हाला तसं 5 जणांचा ग्रुप होता. 5 जणांमध्ये 25 किलोमीटर आम्हाला दिलं होतं. तर 25 किलोमीटर दिलं होतं, एका जणाला 5 किलोमीटर.
5 जणात 25 किलोमीटर. हां हां
हां.
आणि तुमचं किती झालं आता?
आता किती किलोमीटर झालं भाऊ?
आपलं बरं झालं, आता राहिलंय समजा 50-60.
50
या तुम्ही पण या.
50 किलोमीटर राहिले.
हां.
50 किलोमीटर राहिलं आता.
आणि आता किती किलोमीटर राहिले पुढं?
50 किलोमीटर
50 किलोमीटर राहिलं.
50 किलोमीटर राहिले. आणि ही मागचं किती झालं आता?
मागचं आता 550 किलोमीटर.
550.
500 किलोमीटर.
500 किलोमीटर आलं आम्ही.
याच्या मागच्या वर्षी कुठे गेलं?
याच्या वणीला गेलो, नाशिक.
मागच्या वर्षी वणीला.
हां ना, माहिती आहे. म्हणजे रूट चेंज होते कंटिन्यू.
हा, दरवर्षी.
चांगलं.
वेगवेगळ्या ठिकाणी.
चला, आरती करू.
हा.
एकदा एकदा झालंय, आता डबल कसं घ्यायचं प्रेम?
मित्रांनो, अक्षरशः आपण इथं पोहोचलो आहेत मोठा देवी येथे आणि खूप सारी गर्दी बघायला भेटते तुम्हाला माझ्या मागं आणि खूप छान वाटतंय. चल. तर मित्रांनो, आपण आता तारकेश्वर गडावर आलेलो आहे. हा हा हेच आहे, हे समोरची हे मूर्ती. नाही नाही, येतच आहे. संत नारायण बाबा यांचं दर्शन घेतलेलं आहे. तर मित्रांनो, आता इथं जेवणाची व्यवस्था चालू आहे.
इथून ना तुम्ही जांभूळगाव जाणार.
हे खेळत गावचे आहेत.
जांभूळगाव जाण्यापेक्षा डायरेक्ट किलो धरून किरून.
मेनू काय? मेनू काय?
कावडे पा.
मेनू मेनू.
बेसन.
आवटी. आपलं काय? आपलं?
आपलं मसाले भात आहे.
हा.
झापूक झुपूक.
याला तर निवड कुठून यायला लायकीच नाही.
अरे ते पाहुण्याला सागर.
सर, दोनच. बरं बरं, घ्या घ्या. हा, उजाडा तुम्हाला. हा, काय बोला? नाही नाही, पण काय सर, काय राहिलंय?
भात शिजतोय.
बरं बरं, मग ती भाकरी कमन घेते.
ते तोपर्यंत स्टार्टर आहे तो.
वा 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 वा, छान छान. मोबाईल पडायचा आतमध्ये. का हो सर, ताप झालाय? बर बर, आता काय वाढायचं? बर, मी आणतो. हे भाऊ, भाजी देऊन त्यांना.
थांब ना, ती निघेल आणा गेला ना वाकडी.
अरे बरं, करा ना चालू आता. झाला असतं तर उठा की. अय पवन, झाला असतं तर उठ की. तुझं खास करून नाव घेतलंय. इजो, झाला असलं चला घरी. रिंकू सर, काय घ्यायचं? अरे सोन्या, झाला असलं तर उरक. श्री गोटू सर, भाऊ सर.
हा म्हण. तसं काय झालं आता? हे आईला सगळं काय उपयोग नाही झाला.
भाऊ सर, तुमचं नाव घेतलं राव मी दोन वेळा. आजच्या अन्नदाते श्री आमचे दाजी. कसला भात म्हणायचं सर याला?
सर, स्वयंपाक कसा झाला सांगा.
सांगणार ना, सांगणार ना.
तो मसाला भात.
हा, पुलाव नाही ना?
पुलाव नाही. अन्याय केलाय तात्याने अन्याय केलाय माझ्यावर.
पुलावच्या खाली.
त्यो बघा आणि तुम्ही बघा.
देवीचं नाव घ्यायच्या आधी जर का कोणी खाल्लं.
अरे येऊ तो कुठं न्यायच्याच लायकीचा नाही, कुठंच नाही.
तुला न्यावा का नाही रे कुठं?
झापूक झुपूक. आता म्हण मी व्लॉग मध्ये टाकणार आहे.
कुठं रामकृष्ण हरी म्हणा.
हा थोडा. रामकृष्ण आहे. हा मस्त भात झालेला आहे, भात झाला आहे. सर माझ्या ताटातलं मीठ घ्यायचं नाही. हे बघा तारकेश्वर मंदिराचं शिवलिंग खूप मोठं आहे. आम्ही आता पोहोचलेलो आहे. डबल जेवण केल्यानंतर पुन्हा आलोय. जागा भेटू द्या. वाजवा ए, वाजवा.
काय झालं?
लय पोळालं.
उतरू काय?
नाही नाही.
उतरलो होतोय मला वाटलं आपली काय उतरलो बाई म्हणलं अरे तू
चालेल. असं कशावर बांधला चालेल ती नेमकी आता मला सांगा. अरे म्हणलं त्यांची पळाना ज्योतच पळाना म्हणलं घ्यावा चल तेवढं आपला.
नाही, भांडणं नव्हती. अरे कॉम्पिटिशन लावायसाठी म्हणलं घ्यायला.
हा हा
आणि ती गोडी आम्ही पळायला लागलो, ती गोडी गारच झालो.
असं आम्ही त्याला तर आपल्यावर आणून दिली होय, आपण किती पहिले तिथून.
गाड्या पुढे घ्यायना तर.
छान छान.
गोट्या ये झोपाय.
नको बाबा.
बरं देवा त्याच्या लग्नाचा काय विचार आहे?
कोणाच्या? त्याच होणार ना लग्न पुढच्या वर्षी.
हांडाच घ्यायला कशाला
30 किलोमीटर झालंय, 30
30 किलोमीटर पळालं,
डीजे नाही अजून आला त्यांचा नाही आला आपला नाही आला.
किलोमीटर आता लग्नच पुढच्या वर्षी या टायमालाच नाथकुळामध्ये.
पोरं पण झाली पाहिजे.
पोराला परत वर्ष 30 किलोमीटर पळायचं.
आपला काय 15 टाम्या टाम्या कुठे टाम्या?
हा सोडल्या तास.
ते म्हणत होता ना होय वाल्या तो गडी ते झाला.
मी तर म्हणलो लोखंड टाकतोय आता.
अरे एवढं मोठं लाकूड डायरेक्ट
टामी काढलं म्हणला.
टाकलेला व्हिडिओ कोणी बनवलाय?
काढलो लाकूड टाकतोय कोणाला टोला.
नाही नाही तिथे हाणले असते, हाणले असते ती सर्किट.
हा होय बाल्या.
लाकूड बी केवढं काढलं होतं, एवढं एवढं सगळे.
नाही तुम्ही बावळाटकडे आलात.
नाही नाही
मला दुकानावर काय म्हणला, 2 मिनिटात माघारी आलो मी, तुझी वाट बघतोय थांबलोय मी.
ओय हाना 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 मी उलट बसलो.
तुला रात्री जोडीदार आलाय का फोन केला? गाडी होती आपली. गाडी घरी होती, तुम्ही नुसते म्हणले असते त्या आल्या. अरे केश आता निवडणं आलाय की बावळ्याचा बाजार आहे. केशा दाखवा. हे काय ह्यो केशा.
हा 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 हाच आहे तो, हाच आहे. हा
सकाळी यायचं ना बरे बारे.
याचे दार हात तसे झाल्यात होय.
डीजे आल्याचा आनंद बघा इकडं.
डीजे आलेला आहे, डीजे आलेला आहे.
डीजे आलेला आहे, डीजे आला, डीजे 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 आणायला 2-4 जण. त्यांना काय येत नव्हता होई जावा. NH 28.
इथंच लावा, इथंच, इथंच. काय लावायचा डीजे? ए डीजे लाव, डीजे लाव. डीजे आलीची आवड बघा. NS 28 हा आमचा डीजे आजचा. आणि हे डॉक्टर साहेब.
नमस्कार.
सर, कसं काय वाटतं फिलिंग?
खूप भारी फिलिंग आहे. गावाकडली, गावाकडे एन्जॉय करण्याची एक जबरदस्त अशी एक संधी आहे.
डीजे किती फास्ट आलाय बघ. त्याला लय काय नाही. त्याला इकडून जाऊन दुसरीकडे जायचं. माझं काय मासच झालंय, डीजे मागं सोडून मला आहे ना घरी यावं लागतं आधी, कारण की रिक्वायरमेंट तशी असते हो की आपल्याला कलेला मान द्यावा लागतो. मुलीने काय केलंय, मेकअप आर्टिस्टने काय केलंय, हां, तर त्यांची आज मुलाखत घेऊया. तर काय कसली कला आहे तुझ्या अंगात? ही कला आहे बाई. हां, तुझ्या कपाळात कुठे आहे? टिकली टोकली काय आहे का नाही?
आहे ना, छोटीशी लावली की.
आणि मला तर दिसली पाहिजे ना लांबून. मला आता गोगल लागलाय का काय काय काय?
काही पण.
हम्म? सौदामिनी, आधी कुंकू लाव, आधी कुंकू लाव.
तो का त्या मामी बघा कशा काढतात. ती नको डोक्याला उतरून बितून. हा कलर.
रांगोळी राहील जरा.
काढी कलर घ्यायची भरून.
तिकडं मामींचं चाललंय एकटीचं.
कमी याच्यात कलर.
आता मी नंबर काढायला बरं का, कोणाची चांगली आली, कोणाची काय.
दोघींची एकच आहे आमच्या, त्याच्यामुळे नंबरचं काय संबंध?
अरे काय म्हण, हंबीर म्हण अख्ख्या गोगरगावात पळत होता. गोगरगाव आलं की असा गेला गावातून जी सुरू गेला, ज्योत केली ना पार टिलोच्या दुकानापर्यंत.
त्यांना माहिती आपली सासरवाडी आली म्हणून.
हा, नाही नाही, सागर माग पुकारायलाच होता की हंबीरची सासरवाडी आली, हंबीरची सासरवाडी आली.
त्यांना माहिती आहे, सासरवाडीत मग ही नको का, दबाव नको का?
पण जागा बघाय कोण नव्हतं, कुत्रं बघाय नव्हतं रस्त्यावर.
बघितलं असेल ना, बघितलं असेल कोणतरी, बघितलं असेल म्हणलं.
कोणीच नव्हतं, कोणीच नव्हतं.
कसं पळतंय?
तरटे वस्तीला काय देवी आहे की नाही काय नव्हतं.
हाय की.
आहे होय, कुठे?
जा नाही, आहे ना.
रुई खेळाय ती.
ह्याला पण आहे ना, तर ते वस्तीला पण.
बरं बरं. तर छान अशी डिझाईन काढलेली मुलींनी.
कलर.
सासूबाई कुठे आहेत? का तुम्ही रिटायर केलाय दोघींना? त्या पाहिलं येत होत्या रस्त्यावर का मावा, तर त्यांना रिटायर करून टाकलं तुम्ही दोघींनी.
ओले कलर आहेत अजून. त्यात पांढरा कलर मिक्स करू थोडा, बघू.
थोडा अंग मानाचा आहे वाटतं पहिला. आणि मामींची रांगोळी चाललेली आहे. छान छान.
छान छान नाही.
पाठ 5 वाजल्यापासून उठून बसल्यात पुरी आणि आजूक आवरीत यात. आणि ज्योत जवळ आली, कसं करायचं आता?
काय करावं, लय माहिती हो, मोकारच केलंय.
लईच वरडून आले.
हिचं तर अजून केस इचरायचं चाललंय.
नाही, थोडं थोडं पाणी वाचायचं.
ताट आणा, ताट.
ताट घेऊ काय? आनंद एवढं ताट एक.
बरं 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 बरं.
ही ज्योती.
ए, पळा पळा पळा, हात चालवा जरा काना काना.
सवादाची घाबरू नका, भीती वाटते. नाही ते
अरे, एकाकडे एक सोडून दिला तरी जमन ना, कसं सगळेच घ्यावं लागतं. हा. अरे पदर घे, पदर पदर घे, तू पण घे. टिकली लाव आधी, टिकली लाव. हा, छान छान. रोज एवढा टिकला लावायचा, रोज एवढा टिकला लावायचा. त्याला सांगितलं फक्त सरळ राहू द्या.
टोपी सरळ आहे का?
छान आहे, छान.